भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच दोन युद्धनौका आणि एका पाणबुडीचं एकत्रितपणे लोकार्पण करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पंधरा जानेवारी रोजी मुंबईच्या माझगाव डॉक येथे हा लोकार्पणाचा सोहळा पार पडला. I N S Surat, I N S Nilgiri या युद्धनौका आणि I N S Vaghsheer या पाणबुडीचं एकाच वेळी जलावतरण करण्यात आलं. या दरम्यान जनतेला संबोधित करताना पंतप्रधान मोदी म्हणाले की एकविसाव्या शतकात भारतीय नौदलाला सक्षम करण्यासाठी उचललेलं हे एक अत्यंत महत्त्वाचं पाऊल आहे. आजच्या तारखेला भारत हा देश जगासमोर एक प्रमुख सागरी शक्ती म्हणून उदयाला येतोय. भारताच्या शिरपेचात रोवलेला हा मानाचा तुरा नेमका आहे तरी काय? भारताच्या सागरी सामर्थ्याचं दर्शन घडवणाऱ्या या युद्धनौकांचं आणि पाणबुडीचं वैशिष्ट्य काय आहे हेच जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. भारताच्या नौदलाचं सामर्थ्य वाढवणारी पहिली युद्धनौका आहे डिस्ट्रॉयर I N S Surat. जगातल्या मोजक्याच विध्वंसक जहाजांमध्ये या युद्धनौकेची गणना केली जाते. या युद्धनौकेची लांबी एकशे चौसष्ट मीटर असून तिचं वजन सात हजार चारशे टन इतकं आहे. I N S Surat ही नौदलाची पहिली ए आय सक्षम युद्धनौका आहे. माझगाव डॉक शिप बिल्डर्स लिमिटेडद्वारे याची निर्मिती करण्यात आली आहे. तब्बल पंच्याहत्तर टक्के स्वदेशी सामग्रीचा वापर करून या युद्धनौकेची निर्मिती करण्यात आली आहे. ब्राह्मोस सुपरसॉनिक क्रूझ मिसाईलने सज्ज असलेली ही युद्धनौका शत्रूला दरदरून घाम फोडणारी आहे. नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी या जहाजाची पायाभरणी करण्यात आली. सतरा मे दोन हजार बावीस रोजी हे जहाज पाण्यात उतरवण्यात आलं. केवळ एकतीस महिन्यांच्या रेकॉर्ड ब्रेक कालावधीत या युद्धनौकेचं बांधकाम पूर्ण झालं. I N S सुरतचं वैशिष्ट्य म्हणजे ही युद्धनौका बांधली जात असतानाच महिलांना युद्धनौकेवर राहता येईल या दृष्टीने स्वतंत्र विभाग तयार करण्यात आला. आता वळूयात फ्रिगेट I N S निलगिरीकडे. मंडळी, फ्रिगेट ही एका प्रकारची युद्धनौका आहे. सुरुवातीच्या काळात मोठमोठ्या जहाजांच्या संरक्षणासाठी फ्रिगेटचा वापर केला जात होता. माझगाव डॉकमध्ये तयार झालेली I N S Nilgiri आपल्या वेगळेपणाचा ठसा उमटवत नौदलात समाविष्ट झाली आहे. रडारच्या सूचनेवर काही सेकंदातच शत्रूवर मारा करणारी तोफ निलगिरीवर बसवण्यात आली आहे. निलगिरीचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या युद्धनौकेवर आधारासाठी कठडेच नाही. हे कठडे लहरी सोडतात, ज्यामुळे शत्रूच्या रडारवर जहाज दिसण्याची शक्यता असते. म्हणूनच या जहाजाचे कठडे काढून टाकण्यात आले. जहाजाच्या डेकवर वावरण्यासाठी नाविकांना बॉडी स्ट्रॅप्स म्हणजेच पट्टे देण्यात आले आहेत. निलगिरीची लांबी एकशे एकोणपन्नास मीटर असून तिचं वजन साडेसहा हजार टन इतकं आहे. निलगिरी या युद्धनौकेवर चेतक आणि ॲडव्हान्स लाईट हेलिकॉप्टरच्या लँडिंगची सुद्धा सोय करण्यात आली आहे.
आता वळूयात I N S Vaghsheer या पाणबुडीकडे. वाघशीर हे नाव हिंद महासागरात सापडणाऱ्या सँडफिश वरून ठेवण्यात आलं आहे. I N S Vaghsheer he I N S Kalvari श्रेणीतील सहावी व अखेरची पाणबुडी आहे. सदुसष्ट मीटर लांबीची आणि एक हजार पाचशे पन्नास टन वजनाची ही पाणबुडी अत्यंत प्रगत अशा पाणबुड्यांपैकी एक समजली जाते. टोर्पेडो आणि अँटीशिप मिसाईलने सज्ज असलेली ही पाणबुडी अवघ्या काही सेकंदात शत्रूचा बिमोड करू शकते. एकाच वेळी तब्बल अठरा टोर्पेडोज लोड करण्याची क्षमता या पाणबुडीमध्ये आहे. शत्रूची नजर चुकवत गुप्तपणे पाळत ठेवण्याची क्षमता या पाणबुडीत अधिक विकसित करण्यात आली आहे. I N S वाघशीरचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे पाणबुडीमध्ये संवाद साधण्यासाठी रुक्मिणी या स्वदेशी बनावटीच्या प्रणालीचा वापर करण्यात आलाय. या प्रणालीमुळे नाविकांचा आपापसात होणारा संवाद अधिक सुरक्षित होणार आहे. भारताच्या नौदलात सामील झालेल्या या दोन युद्धनौका आणि एक पाणबुडी देशाच्या संरक्षण क्षेत्रातील उज्ज्वल भविष्याची साक्ष देत आहे. एकेकाळी या देशाचं मिसाईल लॉन्च करण्यासाठी सायकलवरून त्याची उपकरणं वाहून न्यावी लागायची. स्वतःला महासत्ता समजणाऱ्या देशांनी भारतासोबत तंत्रज्ञानाचे करार करण्यास नकार दिला होता, पण या देशाने हार मानली नाही. अपयशाचे, संघर्षाचे अनेक घाव झेलत ताऊन सुलाखून आपला देश उजळून निघाला. संरक्षण क्षेत्रात बनवलेली सामग्री आज शंभरहून अधिक देशात आपण निर्यात करतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आत्मनिर्भर भारताचा नारा दिला आणि या देशातील सुप्त शक्ती जागृत झाली. त्या शक्तीने आपलं सामर्थ्य जगाला दाखवण्याचा निर्धार केला. भारताच्या नौदलात समाविष्ट झालेल्या युद्धनौका याच सामर्थ्याचं दर्शन घडवतात. संरक्षण क्षेत्रात भारताने घेतलेल्या या गगनभरारीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.